नमस्कार, मी दिनेश धुळप, सर्वांचं मनपूर्वक स्वागत आपल्या एक नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत नाणीज गावामध्ये. एक आजी आहेत, त्यांची एवढी इच्छा आहे, म्हणजे दरवर्षीप्रमाणे ते सालबादप्रमाणे गौराईची गाणी गातात, भजन गातात. त्यांना ह्या गोष्टीची खूप आवड आहे. आपणच त्यांना भेटणार आहोत. भन्नाट व्हिडिओ होणार आहे. त्यांचा सुमधुर आवाजातून आपण सगळी गाणी गाणार आहोत, ऐकणार आहोत. एकदा त्यांच्याशी आपण चर्चा करूया आणि मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. आजी, तुमचं नाव?
सुलोचना जयराम शिवगण.
अच्छा, तुमचं गावाचं नाव?
नाणीज.
अच्छा, तुम्हाला कधीपासून आवड आहे तुम्हाला ह्या गोष्टीची?
मला आवड म्हणजे जवळ लग्नाच्या आधीपासून.
अच्छा, म्हणजे तुमचा हा छंदच आहे?
होय.
की तुम्हाला गाणी गाण्याचा छंद आहे?
गाणं, गाणी, नाच.
गौराईचा? अच्छा, म्हणजे फुगड्या या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला छंद आहे?
गोंधळ.
अच्छा.
अति अगदी गोंधळ.
अच्छा, तर बघूया, आपण आता सुरुवात करूया.
झुक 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 आगीन गाडी, आंब्याना फणसाची चाकूया गोडी. झुक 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 आगीन गाडी, आंब्याना फणसाची चाकूया गोडी. मामाच्या वाड्याला जाऊया, गणपती बाप्पा पाहूया, पाहूया, गणपती बाप्पा पाहूया. मामाचा गणपती हुंदरावर, नजारा त्याची गावावर. मामाचा गणपती हुंदरावर, नजारा त्याची गावावर. गुलाबजाम खाऊया, मामाच्या वाड्याला जाऊया, जाऊया, मामाच्या वाड्याला जाऊया. झुक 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 आगीन गाडी, आंब्याना फणसाची चाकूया गोडी. झुक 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 आगीन गाडी, आंब्याना फणसाची चाकूया गोडी. मामाच्या वाड्याला जाऊया, गणपती बाप्पा पाहूया, पाहूया, गणपती बाप्पा पाहूया. मामाचा गणपती हुंदरावर, नजारा त्याची गावावर. मामाचा गणपती हुंदरावर, नजारा त्याची गावावर. मोदक लाडू खाऊया, मामाच्या वाड्याला जाऊया, जाऊया, मामाच्या वाड्याला जाऊया. वृंदावना मुरली वाजवितो काना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो तो काना.
कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना. कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना.
पहिले तिरी हरे वाजवे मुरले, पहिले तिरी हरे वाजवे मुरले, नदी भरले मुना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली
वाजवितो काना. कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना. कशी जाऊ मी वृंदावना.
काशी पितांबर कस्तुरी तिलक, काशी पितांबर कस्तुरी तिलक, शोभे कुंडल काना, शोभे कुंडल काना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली
वाजवितो काना. कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना. कशी जाऊ मी वृंदावना.
काय करू बाई कोणाला सांगू, काय करू बाई कोणाला सांगू, नामायाची सांग आना, नामायाची सांग आना, कशी जाऊ मी
वृंदावना, कशी वाजवितो काना. कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना.
नंदाच्या हरीने कौतुक केले, नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणे अंतरीच्या खुना, जाणे अंतरीच्या खुना,
कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना. कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना.
एका जनार्दने मने मना, एका जनार्दने मने मना, देव महात्मा कलेना खुना देव महात्मा करेना खुना.
कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना. कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना.
बाय गवर निघाली सासरला, गवर निघाली सासरला ग कडेवरी गणपती बाल. गवर निघाली सासरला ग कडेवरी गणपती बाल.
गवर निघाली सासरला ग कडेवर गणपती बाळ. गवर निघाली सासरला ग कडेवर गणपती बाळ.
कडेवरी गणपती बाळ संगे शंकर भरतार, शंकर भरतार संगे शंकर भरतार, शंकर भरतार संगे शंकर भरतार.
शंकर भरतार संगे शंकर भरतार. शंकर भरतार संगे शंकर भरतार.
इलाच्या फुलावरून बाय गवर निघाली सासरला, गवर निघाली सासरला ग कडेवरी गणेश बाल.
गवर निघाली सासरला ग कडेवर गणेश बाळ.
कडेवरी गणेश बाळ संगे शंकर भरतार, शंकर भरतार संगे शंकर भरतार.
शंकर भरतार संगे शंकर भरतार.
झोपडीच्या फुलावरून बाय गवर निघाली सासरला, गवर निघाली सासरला ग कडेवरी मलीचे बाल. गवर निघाली
सासरला ग कडेवर मळीचं बाळ. गवर निघाली सासरला ग कडेवर मळीचं बाळ.
वरले बागरी डोंगरी, वरले बागरी डोंगरी.
वरले बाया गरी डोंगरी, वरले बाया गरी डोंगरी.
गण्णू बापा उऱ्या वाजवी, गण्णू बापा उऱ्या वाजवी.
गणोबा पाऊल्या वाजवी, गणोबा पाऊल्या वाजवी.
अशा ग पावरेच्या नादाने, अशा ग पावरेच्या नादाने.
अशा ग पावलेच्या नादानी, अशा ग पावलेच्या नादानी.
अशा ग बाया येतील धावूनी, अशा ग बाया येतील धावूनी.
अशा ग बाया येतील धावूनी, अशा ग बाया येतील धावूनी.
आणतील नारळाच्या गोणी आणतील नारळाच्या गोणी.
आणतील नारळाच्या गोणी, आणतील नारळाच्या गोणी.
अशी ग गौरीची तारीख, अशी ग गौरीची तारीख.
अशी ग गौरीची तारीफ, अशी ग गौरीची तारीफ.
असं काय नारळ बारीक, असं काय नारळ बारीक.
असे काय नारळ बारीक, असे काय नारळ बारीक.
ती पुडी ग अशी सोडताना उडाली लाली ग.
एवढीची बेंजरीची पुडी ग अशी सोडताना आली लाली ग.
गौरायले कुरवाली ग आमच्या खेळाला का नाही आली ग.
गौरायले कुरवाली ग आमच्या खेळाला का नाही आली ग.
एवढीची पिंजरीची पुडी ग अशी सोडताना उडाली लाली ग.
एवढीची बेंजरीची पुडी ग अशी सोडताना उडाली लाली ग.
अंबाले कुरवाली ग आमच्या खेळाला का नाही आली ग.
आंबाले कुरवाली ग आमच्या खेळाला का नाही आली ग. डोंगर आडून आले गणपती सजवा सजवा ग रुनझुन पाऊऱ्या वाजवा वाजवा ग रुनझुन पाऊऱ्या वाजवा, पाऊऱ्या वाजवा वाजवा ग रुनझुन पाऊऱ्या वाजवा. आमच्या गणपतीला बसायला पाट मागवा मागवा ग रुनझुन पाऊऱ्या वाजवा वाजवा ग रुनझुन पाऊऱ्या वाजवा. आमच्या गणपतीला बसायला पाट मागवा मागवा ग रुनझुन पाऊऱ्या वाजवा वाजवा ग रुनझुन पाऊऱ्या वाजवा. डोंगर आडून आले गणपती सजवा सजवा ग रुनझुन पाऊऱ्या वाजवा वाजवा ग रुनझुन पाऊऱ्या वाजवा.
आले गणपती
सजवा सजवा ग रुनझुन पाऊऱ्या वाजवा वाजवा ग रुनझुन पाऊऱ्या वाजवा.
सजना काय बनून करी तुझी दैना, लंपट आली राग मैना, पिंजरा बनव की रे सजना.
ये पूजा तू राहिलोय शूटिंगला या. तुला कधी फोन.
एक बार हलव फुलाचा गजरा, एक बार हलव फुलाचा गजरा,
हॅलो फुलाचा गजरा, एक बार हॅलो फुलाचा गजरा,
एक बार हलव फुलाचा गजरा, एक बार हलव फुलाचा गजरा.
एक बार इकडे पूजेला गेले.
माझी पांढरी माझी चोली, माझी पांढरी माझी चोली, चोली फाटली रंगावरी, चोली बाटली दंडावरी, मला हसतील माझ्या गावा, मला हसतील माझ्या गावा, माझ्या बंधूला पत्र लिवा, माझ्या बंधूला पत्र लिवा, लाल गजरी चोली शिवा. बस, झाला. पकवा, पकवा.
तिथं फक्त बसायचं ना, हात हलवायचे.
गावरून गाईची पाट, गावरून गाईची पाट, जशी समुद्राची लाट. गावरून, गावरून गाईचे डोले, गावरून गाईचे डोले, जसे लोणियाचे गोले. गावरून, गावरून गाईचे कान, गावरून गाईचे कान, जसे नागवेलीचे पान. गावरून, गावरून गाईची शिंगे, गावरून गाईची शिंगे, जशी महादेवाची लिंगे. गावरून, गावरून गाईचे दावे, गावरून गाईचे दावे, हात जोडून स्वर्गा जावे. गावरून.